सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बोल्हाईमाता प्रिमियर लिगचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार विजेते मानकरी माननीय श्री पंढरीनाथ पठारे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त बोल्हाईमाता प्रीमियर लीग भव्य गावजाई टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा महासंग्राम सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाडे बोल्हाई, तालुका हवेली येथे स्पर्धा पार पडली. या झालेल्या क्रिकेट स्पर्धेमध्ये शिंदवणे संघाने प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक लोणी धामणी या संघाने पटकावला. तृतीय क्रमांक मांडवगण फराटा या संघाने पटकावला. चतुर्थ क्रमांक पारगाव सालूमालू संघाने पटकावला. पाचवा क्रमांक लोणीकंद संघाने पटकावला. शिंदवणे संघाने प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल सर्व खेळाडूंचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले आणि त्यांचे सर्व स्तरामधून कौतुक करण्यात आले.